येतात का नाही त्या बापाजवळ?
काय की काय काय पहिलं पाय मारायला गेल्यावर मारतो ना पप्पा.
हा
काय
तुला येते का पाय पाळी घालायला त्या बापासारखी?
पप्पा शिकावं लागेल मला, पप्पाच्या हाताखाली निघावं लागेल मला.
त्या बापाच्या हाताखाली निघावं लागेल तुला. त्या बापासारखं काम कोणालाच येऊ शकत नाही माहिती का?
आणि पप्पाच्या हाताखाली शिकल्यावर कला माझ्या हातात शिकली.
हां
पप्पाच्या हाताखाली मला जमेल ना ते काम.
लय लांब डोंगराच्या पोटाला आले तर हे लय डोंगर डोंगराच्या पोटा. अरे एकटीच पेरायली ती बघ आहे का? त्या बाप त्या हातात वेळ हे देतच नसते तर. हा
मी खेळतोय पप्पा देत नाहीत ना.
देतच नसते त्या हातामध्ये.
मी खेळतोय म्हणजे
हा
मी खेळतोय तर पप्पा देत नाहीत म्हणजे
घेतलंस तू किती घेतो म्हणलास तरी देत नसते.
मोकळं मारतोय पिरीत नसतो मोकळं कधी तरी मी
आव मोकळं नाही चालायली ते पेरायला लागली तर. तर ते महाग लावत आहे बघ तुला धरायसारखं.
ठीक आहे.
तर बघ ती हांड्या गोट्याच्या बैलाचे हांड्या गोट्या बैलाचं आहे. सकाळपासून काय उभं आडवं ह्यांनी काय मोगडले का काय केले काय?
हो नाही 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 त्या अगोदर दिली पाहिजे त्यांना मारायला.
हो हो
येऊ येऊ पळाले.
पळायले तुला धर्मती माझ्या पायातली चप्पल तर घेनाच बी धर. बरं हे धर. चला आता ते महागारी नुसतं काय आपल्याला थांबायचं नाही. पाळी चालू केली महाग तुम्ही रासनी असती असे असे बी ना असे बी जवळ फिरली काय? हा मोकळं होण्यासाठी जेवण पिवणं केले का नाही? आमच्या मालकाने केलं नाही. तुम्ही डबा आणतोच म्हणलात म्हणून त्यांनी जेवणच केलं नाही. मी बी काय केलं नाही. कालचा स्वयंपाक
त्यांना म्हणून आल्याबरोबर जेवण करा.
आणलाय का? काय आता ज्वारी पेरायची आरी पडली का नाही? एखादं काम घेतलं की तेवढं काम संपूस त्यांना भूकच लागत नाही. ते वरच्या बी तुकड्यात पेरायचंय का? बरं आहे आपलं. मी कापूस का म्हणून नाही केला की यंदा तुम्ही?
काय झोक आहे वा?
हम्म चला गेला रात पाळा. चला आपल्या तिकडे रात. मला वाटतं त्या बापा असं आऊत हाणून असं महागार घेऊन येतात काय की. बघ ना ते आऊत कसलं हाणायला तितक्या लांब. इकडं वाढवत इकडं तुळ फिरव फिरून होते काय की दोन मिनिटात अजून पेरायचं. वरचं एक तुकडं राहिलं या पेरायचं. आणि ह्यांनी रासनी मागं धरली म्हणल्यावर लय लवकर होणार आहे. पावसा पाण्याचं आबाळ बी निघलं या. गवत म्हणलं बांधायला मरणाचं असून काय नाही बंद गवत नुसतं काप काप घेतलं खरडून टाकलं सगळं.
जाळलंय की सारं जाळलं इथं जनावर चरत होती.
हा हो तिकडलं एक तर पिरीत असत काय घे जाय की जवळ तिकडं पळ जाय.
हम्म.
जाय.
अरे येडे कर हे जाईनी दगड लय आहेत बाबा. हळू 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 काय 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 ए जाईन आर गुनी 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 काय काय ते हो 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 चला हळू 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 गुनी हळू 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 गुनी गुनी हळू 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 गुनी आ गुनी गुनी.
गेला तो बरोबर हिरवून गेला तो पाण्याचा हे! गुणी
आओ
पाणी
बोलतो बोलतो बोलतो. नमस्कार मित्रांनो, दुसरा पेरायचा. काय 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 तास राहिले, थांबा जरा. दुसरा पेरायचा चालू आहे, कारखान्याला जायचं जवळ आलंय.
आ गुणी
ताण लागली जरा, थांब आता आलो तिकडे. आलो ना अर्ध ताण लागल्यामुळे आवाज निघा नाही. अरे नाही पाणी आणलं का? बरं बरं नाही ए बाईला हळू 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 तू नाही हळू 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 दगड बिले आहेत बाबा. ए बासे बासे आय काय काय बास की बैल उभं राहणार रे.
बसू का वरी का दमन
त्याला का पेरायचंय तर त्याला सांगा.
हा पेर वरी बसून असते काय?
बसू का वरी का दमन
या काय आता पलीकडे कासरा धरायचा. हा जाऊ दे,
हे हातात कासरा हे हातात कासरा.
काय नाही काय नाही, ते सोन्या पलीकडे घे. हां घे सोन्याला.
नाही.
हां जाऊ दे, त्या रेशीवर चालला पाहिजे, रेशीवर आलंय भराभरा चलते ते. आय काय बास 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 बास, तू पातळ करशील. बास आता बास, लय पळायली ते.
त्यांना काय झालंय, लई त्रास यायलाय त्यांना. काय बैलाला बी बैलाला बी लई त्रास यायला, सणानाच पळायला लागले तर.
हां मालकिनी सारख्या तापड येत.
काय मा मला का म्हणून लागलात म्हणायला? त्यांना म्हणा की मालकासारखे म्हणा, मला का म्हणून कामाचं मला का मग
हं का म्हणून म्हणजे
मला का मग मी काय केलं या?
ठेव ते काम करीत नाहीस का?
आम्ही काम करू नाही करू पण मला त्यांना त्यांच्या बरोबरीला का बसवायला मला मी काय बैल दिसायला काय तुम्हाला?
नाही नाही, बैल मी तुला बैल म्हणले का?
बैलाचा कुठे विषय चालू आहे? तापडच आहे,
मग कसं म्हणलं मग बैल मालकीने तापडायचं.
तापडचा विषय चालू आहे.
तापडच म्हणते.
डबा आणला काय?
हो आणलाय डबा नाही आणला, काय नाही आणला, चिवडा आणलाय नुसता खायला तुम्हाला.
कुरकुर कुरकुर मुर मुर.
दही.
चिवडा का व्हाय ना बरोबर धरा
दही आणलंय गार प्यायला उन्हाचं. हे गिरं त्या त्यांच्या त्याच्या हातात दे.
हे धर.
शिल्लक काय बघा आहे का ते ढकन फिकन घ्या ते ढकन.
झाकण आणायचं म्हणे.
गिलास आणणार होते पण ध्यानातच नाही राहिलं माझ्या. गिलास घेतलेला खाली टाकलाय आणि उठून वाटायला लागले. असं असं करायचं होतं गिलास
हे तर काहीच नाही आत पिशवीतच काय आहे का बघतो.
बघा बाजार येतो टुबूक काहीतरी
काय वाटेल आहेत दोन वाटे. लयच उशीर केलास की पण.
वाटायचं. पसार काढी म्हणलं तर बाहेर पसारा नाही काढला काय नाही. कॅन्डी खेळायची बसले, कॅन्डी सुटतच चालली सुटतच चालली सुटतच चालली. मग बसले तिथंच लोळ्या लोळले उठले इकडे आले, पाणी सुटना गेलं काय व्हायना गेलं.
पाणी आल्याशी तरी काय घर धरणार आहे त्याला पाणी.
मग त्याच्यामुळेच ग बसले होते.
हात धुवू का थोडा. पाणी बी संपलं कॅन्डातलं.
आपली बिसलेरी आणली भरून,
हां बरं झालं अरे वार लय बेजार केलं ना बायला या.
बिसलेरी भरून आणली पियाला ते वाटायचं म्हणलं त्याला त्याच्यापेक्षा लय खाजवायला
धरलं की होय आलं की होय.
पळतच. हा
आई एका तासात तिथे गेले तुम्ही.
आता ते वरचं बी वाटतं
वरचं आता वरच्याला काय अर्धा तास लागेल नाही डोंगराला सोडून पण नाही तर सोडायची.
घेतच द्यायची सोडून, येऊ देत नाही तर माणसं.
सांगितलं म्हणलं होतं बैल घेऊन पुढं जा डोंगराला सोड.
हा
वाटाने येताना चाकच निसटलं
मग हो कसं काय?
तिथं ते हेच निघून पडलं.
हा बरं झालं लेकराला केलं नाही.
आणि काय मो मोडलं नाही काय नाही काय नाही.
हा
हा उपसूनच पडलं. ते काय दमान चालायला होय तिथं सुटले की नीट भाडा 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 भाडा.
बडा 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 इकडं
बरं झालं बघितलं नाही तर हं
त्याने केव्हा बघितलं असतं कशाला
ते कशाला पडल्याशिवाय बघतच नव्हता. कोणा कोण आहे माणूस बी नाही काहीच नाही.
आरडाला असता मोठ्या मोठ्याने.
नाही पण मला बी कोणीच नाही.
ह्यालाच म्हणते गडी लुटली तर पिढी लुटते माहिती का?
खरंच आज लय प पडलं असतं लागलं असतं माहिती आहे. तिथं बांध होता म्हणून जमलं, पडू दिलं नाही पण चाक.
हा
हो आकडून धरले बैल इतकं राहिलं होतं मला.
हा
आकडून धरले सोडले जाग्यावर
हा हा हा
सोडले. एक दाव बांधला असं आखरीला एक खालून जाम लावला खांदानं उचलन का तू असतीस तर लयच भारी एवढी निघला असता.
हा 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 साहेब तुम्ही काय कोटाना करून बसता
आपली गाडीच उचलली कुणीच नाही. मग काय करावं इकडे यायला उशीर लागला.
कुठेच नष्ट केलं.
त्या ते लिंब आहे का चुक ते लिंब
हो इकडं मधात वळले घुसल्यावर.
त्या त्याचं पटांगण आहे का थोडं त्याच्या पुढं आल्या.
ओके मधात घुसले की तिथे.
तुला खायचं का?
तुम्ही तर खा आधी, काम करणार माणसं नाही ते खावं लागतं. आमचं काय बिनकाम यायचं.
गाडीच्या खाली शिरलो काचकाटानं उचलली गाडी अशी ते बांधाव गेली ती एक चाक उचलल्या उचलल्या तर चाक बसलं, चाका सगळं उचलली.
हां हां मला या पाहिजे होतं सकाळ, त्यांच्यासोबतच या पाहिजे होतं.
बघितलं असतीस ना तर म्हणली पण असतीस बाबा बाबा
हा ते खोंडे लई खोंड आणलेत लई भारी. त्या दोन्ही मधला अलीकडा खोंड लई कचर होतं खाली मुटकं घालून.
भारी जीव बारीक आहे त्यांचा, त्यांचा जीव बारीक आहे.
हा जीव बारीक आहे कसं चालायला लागले ते एक हाताचं वजन टेकलेलं त्यांना रिटत.
मोबाईलवर वरण टाकलं का?
हो संगीत हातात टाकली, वरण टाकली, म्हशीला पाणी पाजलंय.
घे ना घे ना खा ना.
त्या भाऊला कामाला चला म्हणा आता
आता ते बाबू लागले राव खाणार
म्हणून बघायचं. जेव्हा बसल्यावर माणूस म्हणत असतं जेवा या बसा म्हणून, आराम होतो त्यांच्या जायला म्हणून.
येऊ दे जवळ तर येऊ दे.
भाकर त्यांनी आणली ना वाटतं, डबा डबा आणला मग काऊन खाल्ली
हम्म? भाकर आणली त्या दोघांनी
नाही? ते म्हणले आणले की त्यांच्या डबा आणलाय म्हणले.
भाकर आणली होती.
मी आम्ही यांच्या पाहुण्यांनी पाहुणे काय आणला डबा. भाऊ या की पाणी प्यायला,
पाणी आता उठलं पोरला दिलतो झोपून. हे काय दांगड दिंगड करायला मला
दही आणले थोडं दही प्या.
नाही. मला लबाड बोलले हजार पाहुणे आज.
शहाण्या माणसं हा
लबाड का बोला तुम्ही मला?
कुठे लगड बोललं
भाकर खाल्ली म्हणले तुम्ही.
ना सकाळी पाव खाल्ला आपलं ते खाऱ्याचं एक पुढं खातो ना रोज.
पाव आता बघा दहा चपाचा बेंडा म्हणलं लबाड तर कम बोलले असते म्हणलं म्हणलं अकरा वाजे म्हणलं जेवण करून झाले काय की म्हणलं कवा नाही कसं काय
ते म्हणले त्यांना त्यांना आता म्हणलं त्या भाऊ म्हणले डबा आणलाय तुम्ही का जेवला नाही?
त्या बघा बिंडा आहे का ते काढून किती बघा त्याच्यात ते.
ते काय म्हणले माहिती का, ते त्यांचा बाप लेकाचा डबा असला तर मी कसा खाऊ?
हां नाही नाही मी सांगितलं मग सकाळी काय म्हणलं तुम्हाला मी?
हम्म.
मी ऐकलं होतं की तुमच्या आवाज उठून उठले होते मी ऐकून.
हो ते बघ आम्ही दोघांनी ते नेहऱ्या केला तर त्या चपात्या ते किती बघतो आणि ते मध्ये ते डबा किती काय.
हो आहे तर की बघितलं तुम्ही आताच.
काढ बरं काढ बरं काढ एखादी चपाती खाऊ.
हां घेते वरण घ्या थोडं ते.
घे रे खरे घे घे आणि इकडे घे इकडे इकडे नाही इकडे घे.
हां खाजू तेच घे ना, तू घे ना.
मी तुला बी दाखवते ना त्याच्यामध्ये पोरगं माझं काम करते कसं बघा बार कसं. आणि आम चल चल चल. मीना काय मीना
बघा ते
बघा ते घ्या घ्या आणि खा. चल ना तुला प्यायचं का दही थोडा?
गाडीचं चाक निसटलं गाडी.
चल की.
डोकं दुखायले बाबा,
हा पाय दुखायलेत?
ऐक ना, गाडीचं चाक तर निसटलंय,
डोकं दुख.
हां
बसवाय पुन्हा कुठं येते लोकांना पुन्हा सगळ्या वाटानं त्या नारळापासून गेलो तिथं पडलेलं होतं
हां हां पडलेलं होतं आणि पडलेलं असल्यापासून गाडी तुम्ही तितके लांब आणली होती.
वाटाणा. तिथून गाडी तिथं आली.
तुमचं नशीब मोठं म्हणा.
तिकडं नव्हतं बघितलं पण इथं आल्यावर बघ बघा तिकडं बांधावं चाक.
हां हां
आयला म्हणजे काय झालं चाक कसं काय लांब आले बघतोय तर कोणी निघून गेलं.
वा बेकार होतं.
कुठं सोन्याच्या साईडचं निघलंय ना?
सोन्याच्या सोन्याच्या
हां, सकाळी मी चिंदूक टाकताना पण मला दिसलं होतं, पण म्हणलं कशाला निघून पडत ना, आता टाकतर नाही निघलं.
चिंदूक टाकताना म्हणजे चिंदूक टाकताना म्हणजे
वरी आलं तर काय
हो वरे आलता ना, मी म्हणलं कशाला निघून पडन, आता टाकतर
ठोकायचं.
ठोकला असतं झालं असतं का तेवढं?
नाही निघलं, आता टाकतर नाही निघलं, आता काय निघून निघलं.
कशाला काय झालं असतं?